आगामी लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. अधिकाऱ्यांच्या नियुक्ती केल्या जात आहे. महानगरपालिकेच्या तब्बल 40 अधिकाऱ्यांची नियुक्ती कामासाठी करण्यात आली आहे. यात अत्यावश्यक सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. त्यामुळे 22 अधिकाऱ्यांना यातून वगळण्यात यावे, असे पत्र महापालिकेने जिल्हा प्रशासनाला दिले आहे.
लोकसभेची निवडणूक आगामी फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जात आहे. जिल्हा प्रशासनाने महापालिका, जिल्हा परिषदेसह इतर विभागातील कर्मचाऱ्यांची माहिती जिल्हा प्रशासनाने ऑनलाईन पद्धतीने मागवली आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याचा ग्रेड पे काय आहे, कोणत्या मतदारसंघात कर्मचारी राहतो, विभाग कोणता, अशी माहिती ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक कर्मचाऱ्यांना भरणे बंधनकारक करण्यात आले आहे. यासंदर्भात महापालिकेच्या शिक्षण विभागाने प्रत्येक शाळेत पत्र देऊन माहिती भरण्याची सूचना केली. त्यानुसार प्रत्येक शिक्षक मुख्याध्यापक माहिती भरून देत आहे. महापालिकेतील 40 अधिकाऱ्यांची अत्यावश्यक कामे खोळंबून निवडणुकीच्या अनुषंगाने नियुक्ती केली आहे. यात पाणीपुरवठा, ड्रेनेज, विद्युत विभागासह इतर अत्यावश्यक सेवेतील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. हे सर्व अधिकारी निवडणुकीच्या कामाला गेल्यास शहरातील नागरिकांचा रोष वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेने पाणीपुरवठ्यासह वार्ड अभियंता, वार्ड अधिकारी यांच्यासह 22 जणांची नियुक्ती निवडणूक कामासाठी करू नये, असे पत्र जिल्हा प्रशासनाने दिल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.